स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं इचलकरंजीत दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज सुरू करण्यात येणार आहे. 30 जुलै रोजी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते कॉलेजचा शुभारंभ होणार आहे, अशी माहिती संस्थेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक अभयकुमार साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. इचलकरंजीत दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज सुरू करण्यात येणार आहे. याबाबत पत्रकार परिषदेत प्राध्यापक अभयकुमार साळुंखे यांनी माहिती दिली. बहुजन समाजाला शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी 1954 साली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. विविध शाखांद्वारे उज्ज्वल शैक्षणिक परंपरा कायम ठेवत आता दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजचा शुभारंभ 30 जुलै रोजी होतोय. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते कॉलेजचा शुभारंभ होणार असून या विधी महाविद्यालयात 5 वर्षाचा BA LLB integrated degree course आणि 3 वर्षाचा LLB degree course असे अभ्यासक्रम आहेत. दोन्ही अभ्यासक्रमांना बार काउन्सिल आणि महाराष्ट्र शासनाची मान्यता असून राज्य आणि केंद्र शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्व शिष्यवृत्ती योजना लागू असणार आहेत, असं साळुंखे यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे CEO Kaustubh Gawade, प्राचार्य सीताराम गवळी, प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, सुनील पाटील, लॉ कॉलेजच्या प्राचार्या CS Bagdi उपस्थित होत्या.